बाळा, तुला पडत असलेल्या स्वप्नांचा तू एवढा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आम्ही जाणतो तुला पडणारी स्वप्ने तुला खूप त्रास देत आहेत, तुला भीती दाखवत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ती स्वप्ने आहेत, ते वास्तव्य नाही. तुमची स्वप्ने ही तुमच्या विचारांचा आरसा असतात. दिवसभरात तुम्ही ज्या गोष्टींचा सतत विचार करता, जे तुम्ही पाहता, जे ऐकता किंवा तुमच्या मनाच्या खोलवर एका कोपऱ्यात कोणत्या तरी भीतीने, कोणत्या तरी वाईट घटनेने घर केलेले असते आणि ती तुमची भीती कधीकधी स्वप्नांच्या माध्यमातून वर येत असते. बाळा, तुला सतावणारी तुमच्या भविष्याची काळजी किंवा तुमच्या कामात तुम्ही कमी पडत आहात या अपयशाची भीती, या सर्व गोष्टी जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा त्या स्वप्नांच्या माध्यमातून तुमच्या विचारात, तुमच्या मनात त्या चालूच असतात आणि त्यामुळेच तुम्हाला भीती वाटत असते. बाळा, रात्री झोपताना तुझ्या दिवसभराच्या सर्व आठवणी, तुझे सर्व विचार, तुझे सर्व अनुभव हे तुझ्या मनाच्या पाटीवर उमटत असतात. मग झोपेत तेच पुन्हा रंग, तेच आवाज, तेच रूप धारण करून येतात आणि त्यालाच तुम्ही स्वप्न म्हणता. बाळा, तुला पडलेले भीतीचे स्वप्न हे सत्य नाही, ते वास्तव्य नाही, तर ते फक्त तुझ्या मनातील दडपलेल्या भावनांचे प्रतिबिंब आहे आणि हेच तुझ्या भीतीचे मूळ कारण आहे, हे लक्षात ठेव. बाळा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळालेल्या त्या जुन्या वाईट जखमा, ते कटू बोलणे, कधी तुम्हाला मिळालेले अपयश, तर कधी अज्ञात भविष्याची तुम्हाला लागलेली चिंता ही मनाला घट्ट धरून ठेवलेली असते आणि त्या भीतीमुळेच तुम्हाला असे वाईट भीतीदायक स्वप्ने पडत असतात. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, भीती ही शत्रू नसते, तर ती एक शिक्षक असते. ती तुझी भीती तुला सांगत असते की तुझ्यात अजून आत्मविश्वासाची कमतरता आहे. तुझा आत्मविश्वास तू वाढवण्याची खूप गरज आहे. हे तुझे स्वप्न तुला सांगत असतात, ती भीती तुला सांगत असते.
बाळांनो, तुमच्या मनातील जी भीती आहे, जी चिंता आहे, ती कधीकधी स्वप्नांच्या रूपाने बाहेर येत असते. कधी तुम्हाला भयानक दृश्य दिसतील, कधी कुणीतरी तुमचा पाठलाग करत आहे असे तुम्हाला जाणवेल, तर कधी खोल दरीमध्ये तुम्ही पडत असल्यासारखे तुम्हाला वाटत असेल आणि त्या क्षणी तुमचे हृदय हे धडधड करू लागत असेल, हो ना? पण ही फक्त तुझ्या मनाची चित्रे आहेत, वास्तव नाही. बाळा, जेव्हा कधी तुझी भीती तुझ्या स्वप्नांच्या रूपात येऊन तुला त्रास देत असते तेव्हा तिच्यापासून तू पळू नकोस. जितका तू घाबरशील, त्या भीतीपासून पळशील, ती भीती तुला नेहमीच त्रास देत राहील, हे लक्षात ठेव. त्यामुळे ज्यावेळेस तू त्या स्वप्नातून उठशील, जागा होशील, तेव्हा तू फक्त म्हण की हे फक्त एक स्वप्न होते, माझ्यासोबत माझे स्वामी आहेत, मी पूर्णपणे सुरक्षित आहे. असे ज्यावेळेस तू तुझ्या स्वतःशीच बोलशील तेव्हा बघ तुझी भीती ही कशी पळून जाईल. तुमचे स्वप्न तुमचे भविष्य ठरवत नसतात, तर ते फक्त तुमच्या विचारांचा आरसा असतात. जर तुम्ही दिवसभरात शांत मनाने, सकारात्मक विचारांनी जर तुम्ही जगाल, कोणताही वाईट विचार तुम्ही करणार नाही, काही वाईट ऐकणार नाही, काही वाईट पाहणार नाही, तर तुम्हाला स्वप्न देखील वाईट त्रास देणारी ही पडणार नाहीत. आणि बाळा, तू घाबरतोस कशाला? तू माझं बाळ आहेस, या ब्रह्मांड नायकाचे तू मूल आहेस, मग तुम्ही भित्रे कसे काय असणार? घाबरू नकोस. जरी कधी तुला भीती वाटली तर तुझ्या या आईला तू हाक मार, आम्ही तुला आमच्या मायेच्या सुरक्षित कुशीमध्ये घेऊ. मग तुला कोणतीच भीती, कोणतेच स्वप्न हे त्रास देणार नाही. तुझी भीती ही दूर पळून जाईल. काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच आहे आणि ते फक्त एक स्वप्न आहे, वास्तव नाही, हे तू लक्षात घे. आणि आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवचाखाली तुम्ही अगदी सुरक्षित आहात हे लक्षात ठेव. काळजी करू नकोस. कोणीही तुझे काहीही वाईट करू शकणार नाही, कारण तुझे रक्षण ही तुझी आई स्वतः करत आहे. भिवू नकोस, तुझे सर्व काही चांगलेच होणार. तू काळजी करू नकोस.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला जर तुझी स्वप्ने भीती दाखवत असतील, तुला त्रास देत असतील तर हा उपाय तू झोपण्याआधी नक्की कर. तू झोपण्याआधी 5 मिनिटे आमचे नामस्मरण कर. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र हळू शांत भावनेने म्हण. त्याच क्षणी तुझी सर्व काळजी, चिंता तू आमच्यावर सोपवून दे. तुझे ओझे आम्ही उचलून घेऊ आणि तू आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून शांत झोपी जा. काही दिवस असे केल्यावर तुला जाणवेल की तुझी रात्रीची भीती ही कमी होत चाललेली आहे. तुझ्या स्वप्नांचा रंग बदलत आहे. भीतीच्या जागी आनंद फुलत आहे. अंधाराच्या जागी प्रकाश येत आहे. बाळांनो, तुमच्या मनातील भीती ही फक्त एक सावली आहे. सावलीला तुम्ही कधी पकडू शकता का? नाही ना? तशीच तुझ्या मनातील भीती, तुमचे स्वप्न ही तुम्हाला इजा करू शकत नाहीत. ती तुम्हाला तोपर्यंत भीती दाखवू शकत नाही जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टींना खरे मानत नाही. त्यामुळे ते एक स्वप्न आहे, ते सत्य नाही, हे लक्षात ठेव. आणि बाळांनो, तुम्ही घाबरता कशाला? तुमच्या मुखामध्ये आमचे नाव आहे, मग तुम्ही घाबरू नका. कोणीच तुमचे काहीच वाईट करू शकणार नाही. आणि बाळा, जरी कधी तुला तुझ्या उद्याची, तुझ्या भविष्याची तुला भीती वाटली, चिंता वाटली तर तू फक्त म्हण की माझ्यासोबत माझे स्वामी आहेत. हे वाक्यच तुझी ढाल बनून जाईल, तुझे कवच बनून जाईल. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तुझे रक्षण करण्यासाठी, तुझी भीती दूर करण्यासाठी, तुझे मन शांत करण्यासाठी. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या भीतीवर, तुझ्या त्या वाईट स्वप्नांवर तू विश्वास ठेवू नकोस, तर तुझ्या स्वामींवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझा प्रत्येक दिवस, तुझी प्रत्येक रात्र ही आमच्या आशीर्वादाच्या सुरक्षा कवचाखाली अगदी सुरक्षित आहे, हे लक्षात ठेव.
आणि बाळा, एक गोष्ट कधीच विसरू नकोस. कोणतीही भीती तुम्हाला तेव्हाच सतावत असते, तेव्हाच तुम्हाला त्रास देत असते, जेव्हा तुमच्या स्वतःवर तुमचा विश्वास कमी पडतो. त्यामुळे तुला जर निर्भयपणे, धीटाने, भयमुक्त तुझे जर आयुष्य तुला जगायचे असेल तर पहिला तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या आत्मविश्वासामध्ये वाढ कर. नेहमी स्वतःविषयी आणि तुझ्या आयुष्याविषयी, तुझ्या भविष्याविषयी नेहमी चांगलेच विचार कर, नेहमी सकारात्मकच विचार कर. मग बघ तुझे आयुष्य कसे सुखी, समाधानी, यशस्वी आणि भयमुक्त बनते ते. आणि तू काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझे सर्व चांगलेच होणार, काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.